नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे, पण गोडाचं मला स्वराजनी मोदक कर मला म्हटला, तर मग मी ठीक आहे म्हटलं. तर त्याच्यासाठी त्याला तळणीचे मोदक करण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. मी अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून घेते आणि सारणाचे सुद्धा असे छोटे छोटे गोळे करून घेते पूर्ण, म्हणजे आपले हातसुद्धा चिकट होत नाही आणि मोदक भरताना पटपट पटपट भरता येतो. तर ही पद्धत अगदी सोपी आहे, पाहू शकता. आता मोदक करतानासुद्धा मी दोन पद्धतीने करते. एक तर आहे ना, पटकन आहे अशी पुरी घ्यायची आणि त्याच्यात हा गोळा भरून आहे तसंच असं जुळवून घ्यायचं, नाही तर आपण त्याच्या छानपैकी अशा कळ्या पाडायच्या आणि मग तो मोदक आपला नेहमीसारखा करून घ्यायचा. हे इतके छोटे छोटे मोदक आहेत की एका घासामध्ये एक मोदक, इतके छोटे आहेत, पण ते खूप छान दिसतात. असे सगळे मोदक मी करून घेतलेत आणि तेल तापायला ठेवलेलं आहे. एकसारखे मोदक झालेत, पाहू शकता तुम्ही. आता तळायलासुद्धा ह्यांना अजिबात वेळ लागत नाही तळणीच्या मोदकांना आणि शिवाय टिकतातसुद्धा 8 ते 10 दिवस. तर अगदी 2 मिनटाच्या आत हे मोदक काढा. जर तुम्ही गॅस बारीक करून तळले ते तर थोडेसे कडक होतात, बाकी काही नाही. तुम्हाला जर लूज हवे असेल ना मऊ, तर तुम्ही त्यांना मोठ्या गॅसवरच पटकन तळून घ्या. आता सगळे मोदक आपले तळून झालेले आहेत. आता बाकीचं जेवण बनवायला घेतले मी. त्यात मी पनीर टिक्का करणार आहे, त्याचबरोबर भेंडीची लाल भाजी करणार आहे, लाल भेंडी म्हणजे, आणि भोपळ्याची भाजी करणार आहे. तर आता सगळ्यात आधी पनीरचं मॅरिनेशन करून घेऊया. त्यासाठी मी इथं 2 ते 3 चमचे साधारण घट्ट दही घेतलेलं आहे. चक्का घेतलं तर अगदी उत्तम होईल. आता साधारण मी 3 चमचे इथं भाजलेलं बेसन घेतले, अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. त्याचबरोबर पाव चमचा साधारण चाट मसाला घेतलेला आहे आणि पाव चमचा मिरी पावडर आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आता इथे तेल मी कडकडीत गरम केलेलं आहे. आता हे सगळं छानपैकी बॅटर मिक्स करून घ्या. मी त्याच्यात विनेगर घालायचे राहिले, 1 चमचा साधारण विनेगर घालून घ्या त्याच्यामध्ये. तुम्ही याच्यात अजून बेसन टाकलं तरी चालेल किंवा बेसन नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. आता मी अशा प्रकारे जाड असे हे क्यूब करून घेतलेले आहेत. आता हे सगळे मॅरिनेट करून घ्या, सगळ्याला कोट झालं पाहिजे मिश्रण, असं तुम्ही ते लावून घ्या आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या. तोपर्यंत आपण बाकीचं जेवण करू. तिकडे भाताचा कुकर लावला आहे. आता मी भोपळ्याची भाजी करायची आहे ना, तर इकडे कुकर गरम करायला ठेवलं आहे आणि भोपळा चिरायला घेतलेला आहे. अगदी अर्धाच भोपळा मी करते आहे, बारीक बऱ्यापैकी फोडी केलेल्या आहेत मी त्याच्या आणि त्यांना धुवून वगैरे घेतलं आहे. आता लगेच आपण भोपळ्याची भाजी टाकूया. मी कुकरमध्ये करते आहे, फक्त 5 मिनटात ही भाजी बनून जाते. तेल टाकले, जिरी मोहरी टाकली आणि मीठ टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये लगेच हे चिरलेले भोपळे टाका. या पद्धतीने तुम्ही भोपळ्याची भाजी नक्की करून पहा, खूप चविष्ट लागते. भाकरी किंवा चपाती कशाबरोबर सुद्धा चालेल. आता त्याच्यात एक टोमॅटो चिरून टाकलेला आहे, हळद आणि इथे मी लाल तिखट टाकले. तुम्ही घरचा मसाला असेल तर तो टाकला तरी चालेल. अर्धा चमचा मी धने पावडर टाकली आहे.
आता फक्त आपल्याला त्याच्यामध्ये मी अगदी पाव चमचा मी गूळ टाकून घेते आहे. गूळ ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. आता हे सगळं मिश्रण मिक्स करा आणि झाकण लावा. पाणी वगैरे अजिबात ओतू नका आणि एकदम बारीक गॅसवर आपण मी तिकडे शिफ्ट करून घेते. स्लो गॅसवर 5 ते 7 मिनटं आपण या भोपळ्याची भाजी शिजून घ्यायची आहे. आता इकडं तिकडं भोपळा शिजतो, इकडे मी कढई गरम करायला ठेवली आणि तेल टाकले. तोपर्यंत मी भेंडी चिरून घेते. कढई गरम होईपर्यंत भेंडीसुद्धा चिरून होऊन टोमॅटोसुद्धा तिथं चिरून घेतलेला आहे. आता तेल तापले, लगेच आपण भेंडीची भाजी करून घेऊया. अजिबात या भाजीलासुद्धा वेळ लागत नाही. तिकडे भोपळ्याची भाजीसुद्धा आपली झाली आहे. इथे तेल, जिरी, मोहरी आणि आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. मस्त तिचा कच्चटपणा घालवा, तोपर्यंत परता. मग हळद टाकली आणि लाल तिखट टाकलेलं आहे आणि धणे पावडर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्याचं प्रमाण ठेवायचं आहे. आता इथं मी हे मस्तपैकी भेंडी परतून घ्यायची आहे. भेंडीवर झाकण न ठेवता तुम्ही भेंडी शिजून घ्या. चवीनुसार मीठ टाकले. आता झाकण न ठेवता भेंडी आपल्याला शिजून घ्यायची, म्हणजे ती चिकट होत नाही आणि टोमॅटो पण टाकलेला आहेच, त्यामुळे ते अजिबात चिकट होणार नाही आहे. ठीक आहे, तिकडे मी कुकर जसं असा त्याला हलवलं त्या पद्धतीनं हलवून घ्यायचं, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आता इथे मी ताक घेतले, त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि बेसन टाकलेलं आहे. साधारण 2 मोठे चमचे. गुठळ्या राहू न देता ते मस्तपैकी मिक्स करून घ्या. असं सरळ रवीने हाटून घ्या. पहा किती पातळ आहे, पण ते शिजल्यावर घट्ट होणार आहे. आता मी भेंडी तिकडे शिफ्ट करते, भेंडी तिकडे शिजेल आणि इकडे कढीला आपण फोडणी देऊन घेऊया. तर आता कढी करण्यासाठी तेल टाकले आणि मेथ्या अगदी जरुरी आहे, मेथ्या तुम्ही टाका, पूर्ण कढीची चव छान लागून जाते. जिरी मोहरी आणि कढीपत्ता टाकला आणि मिरची टाकून घेतलेली आहे. तुम्ही याचं पेस्ट जरी करून टाकलं ना मिरच्यांची तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता आलं लसूण पेस्ट टाकली आहे त्याच्यामध्ये आणि हिंग अगदी जरूर टाका. हिंग टाकल्याने सुद्धा कढी खूप छान लागून जाते. आता हळद वगैरे आपण सगळं त्या ताकामध्ये मिक्स केलेलं होतं, त्यामुळं काही टाकायची गरज नाही. आता हे टाकून घेतले ताक. आता बारीक गॅसवर मी याला 10 ते 12 मिनटं शिजू देणार आहे किंवा वरती कढी येईपर्यंत शिजून घ्यायचे. ठीक आहे, आता तिकडं कढी होती, इकडे मी चपात्या करून घेते आहे. आता चपात्या झाल्यात माझ्या, कढीसुद्धा झाली, भेंडी पण झाली. आता त्याच तव्यामध्ये मी इथं पनीर टिक्का करायला घेते आहे. काही पनीर टिक्का मी इथं तव्यात करणार आहे आणि बाकीचा काही मी एअर फ्रायरमध्ये करून घेणार आहे. त्याला फक्त 1 चमचा तेल लागतं. आता इथं थोडंसं तरी हा नॉनस्टिक तवा आहे, त्यामुळं जास्त काही लागणार नाही आहे तेल, पण तरी पण छानपैकी ह्याच्यात होऊन जातात.
चवीला पण भन्नाट लागतात. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा घरच्या घरी. मी याला स्मोक दिला नाही, कोळसा नव्हता माझ्याकडे म्हणून. तुम्ही गॅसवरसुद्धा यांना करू शकता. तीसुद्धा मी रेसिपी नक्की शेअर करेन, म्हणजे तवा वगैरे काहीही गरज पडत नाही. ते सुद्धा नक्की मी रेसिपी शेअर करेल. आता मी इथं बटरवर छान भाजून घेतलेलं आहे. छान दोन्ही बाजूनी बटरवर भाजून घ्या बारीक गॅसवर, लगेच होतात. 5-5 मिनटामध्ये संपूर्ण एक एक घाणा तळून असा म्हणजे शेकून होतो, छान शॅलो फ्राय करून होतो. अजिबात त्यालासुद्धा वेळ लागत नाही. हे अर्धे मी तव्यात केलेत आणि अर्धे असे आता मी एअर फ्रायरमध्ये लावून देणार आहे. आता आपलं जवळजवळ सगळं जेवण बनून झाले. कढी झालेली आहे. कढीमध्ये मी कोथिंबीर टाकून घेते आणि भोपळ्याची भाजीसुद्धा खूप छान झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, 5 ते 7 मिनटात ही भाजी झालेली आहे. डब्यासाठी सुद्धा उत्तम ऑप्शन आहे. भेंडी, कढी, चपाती सगळं झाले. आता आपण ताट करून घेऊया. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. सोमवारची श्रावणाची थाळी काही जर वाटत असेल तुम्हाला, काही मला सूचना द्यायची असेल तर त्यासुद्धा तुम्ही नक्की मला देऊ शकता. रेसिपी आवडली तुम्हाला किंवा थाळी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.